My Lord, appeal न्यायालयाकडे अंतरिम आदेश देण्याचे पूर्ण अधिकार आहेत. ते मला तो दिलासा देऊ शकतात.
वादीने प्रथम कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि त्या दाव्याची गुणदोषावर सुनावणी झाली. माननीय प्रथम कोर्टाने म्हणजेच ट्रायल कोर्टाने वादीचा तो दावा फेटाळला, म्हणजेच दावा जो आहे तो डिसमिस केला. त्या दाव्याच्या विरुद्ध जे वादी होते त्यांनी माननीय जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केले आणि त्या अपिलामध्ये त्यांनी अशी मागणी केली की जोपर्यंत अपिलाचा निकाल होत नाही तोपर्यंत त्या मिळकतीची आहे तशी परिस्थिती ठेवण्यात यावी. हा अंतरिम अर्ज होता आणि त्याच्यावर आदेशसुद्धा अंतरिम आदेश म्हणून केला जातो, ज्याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 41 रूल 5मध्ये आहे. तर जिल्हा न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने असा निष्कर्ष काढला की जर का खालील कोर्टाने जो दावा फेटाळलेला आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अंमलबजावणीचा आदेश नाही, तर अशा परिस्थितीमध्ये अंतरिम अर्ज कायद्याने चालू शकतो का? आणि ज्यांनी अपील दाखल केलं, ज्यांचा दावा खालील कोर्टाने फेटाळलेला होता, तर त्यांना अशा प्रकारचा कोणता अंतरिम आदेश देता येईल का? दोन्ही बाजूच्या सुनावण्या झाल्या आणि खालील कोर्टाचा आदेश हा अंमलबजावणीस पात्र नव्हता आणि दावा डिसमिस झाला. म्हणून जे दोन कोर्ट होते, जिल्हा न्यायालय आणि गुजरात उच्च न्यायालय जे होते, त्या न्यायालयाच्या निकालाच्या अनुषंगानं ही केस जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयानं या महत्त्वपूर्ण केसमध्ये असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की अपील हे मूळ दाव्याचाच एक भाग आहे आणि अपील न्यायालयाला अपिलाचा अंतिम निकाल लागेपर्यंत जे नुकसान होणार आहे अपील करणाराचं, तर ते नुकसान टाळण्यासाठी अंतरिम आदेश देण्याचे व्यापक अधिकार आहेत. आणि त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयानं दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 41 रूल 5 या ऑर्डरचं विस्तृत असं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मोठं नुकसान जो आहे ते ठरवण्यात यावं. म्हणजे जर का त्या मिळकतीमध्ये काही फेरबदल झाले तर निश्चितपणे अपील करणाऱ्याचे नुकसान होईल आणि जो दिलासा देण्याचा माननीय न्यायालयानं अधिकार आहे तो अधिकार कायम आहे असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यासाठी अपीलकर्त्याने ज्या गोष्टी असतात, prima facie case, balance of convenience आणि इरिपेरेबल लॉस, म्हणजे सकृतदर्शनी केस, न्यायाचा समतोल आणि होणारं अपरिमित असं नुकसान, तर या गोष्टी ज्या आहेत ते पाहिल्या पाहिजेत. आणि अपीलीय न्यायालयाला जरी दावा डिस्मिस जरी झाला तरीसुद्धा अंतरिम आदेश देता येतात असं म्हटलेलं आहे. आणि गुजरात उच्च न्यायालयाचा 10 जून 2025चा आणि जिल्हा न्यायालयाचा 25 नोव्हेंबर 2024चा आदेश जो आहे तो रद्द केलेला आहे. जे अपील आहे ते पुन्हा फेर सुनावणीसाठी ट्रायल कोर्टाकडे रिमांड केलेलं आहे. आणि त्या निकालामध्ये पुढं महत्त्वाची गोष्ट अशी म्हटलेली आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने की दाव्याच्या मालमत्तेचे स्वरूप आणि ताबा ही आहे तशी ठेवण्यासाठी जे आहे ते जिल्हा न्यायालयाला अंतरिम मनाई जी आहे ती देता येईल. आणि अंतरिम मनाईच्या अर्जावर 2 महिन्याच्या आत जे आहे ते न्यायनिर्णय द्यावा असे सुद्धा डायरेक्शन्स जे आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. या केसचं जे नाव आहे ते मोहम्मद हनीफ मोहम्मद इब्राहिम पटेल व इतर विरुद्ध पल्लवी बेन राजेंद्र कुमार पटेल असं आहे. आणि याचा दिवाणी अपील क्रमांक SLPC क्रमांक 27549/2025 असा आहे. म्हणजे या न्यायनिर्णयामधून एक महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे, ती म्हणजे मूळ खटला म्हणजे मूळ दावा जरी फेटाळला गेला तरी अपिलीय न्यायालयाला अंतरिम दिलासा देण्याचा अधिकार आहे. आणि एवढंच नाही तर जरी एखादा हुकुमनामा अंमलबजावणी करण्यासारखा नसेल, म्हणजे अंमलबजावणी योग्य आदेश नसेल म्हणून केवळ अपिलीय न्यायालयाला अंतरिम आदेश देता येणार नाहीत असं म्हणता येणार नाही. कारण बऱ्याच वेळा मिळकतीची विक्री विल्हेवाट करण्याचा प्रयत्न प्रतिवादी दाव्याचा निकाल लागल्यानंतर करत असतो आणि त्याला रोखण्यासाठी दावा मिळकतीची आहे ती परिस्थिती ठेवण्यासाठी जे अपिलामध्ये अपील करतात, ज्यांच्या विरुद्ध खालील कोर्टाचा निकाल गेलेला आहे, तर ते अंतरिम अर्ज दाखल करतात की या मिळकतीची विक्री करू नये. तर अशा प्रकारचा आदेश हा दावा डिस्मिस जरी झालेला असला तरी देता येतो, जिल्हा न्यायालयाला तसे अधिकार आहेत. असा हा महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला लाईक केल्यानंतर यूट्यूब चॅनलवर हाईप नावाचं रेनबोचं कलरचं एक चिन्ह येईल, तिथं स्टार असेल त्यालाही क्लिक करा. हाईप नावाचं बटन आहे, तर त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि जर का आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरसुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.